शिवसेना शिंदे गटाच्या माजी महापौराच्या फार्म हाऊसवर सुरू होता भलताच उद्योग. बंगल्यातील दृश्य पाहून पोलीसही हादरले. जळगावमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. या प्रकरणात माजी महापौरांसह एकूण 8 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या कॉल सेंटरच्या माध्यमातून विदेशी लोकांशी संपर्क साधून त्यांना ऑनलाईन गंडा घालण्यात येत होता. आतापर्यंत या कॉल सेंटरच्या माध्यमातून अनेक लोकांची फसवणूक करण्यात आली आहे, अशी माहिती समोर येते आहे. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलिसांनी या कॉल सेंटरवर छापा टाकला. कॉल सेंटरच्या माध्यमातून विदेशी लोकांना संपर्क साधून वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांची ऑनलाईन फसवणूक सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. जळगावातील मुराबाद रोडवर असलेल्या माजी महापौर ललित कोल्हे यांच्या फार्म हाऊसमध्ये हे बनावट कॉल सेंटर सुरू होतं. या बनावट कॉल सेंटरवर पोलिसांनी छापा टाकला आहे. या प्रकरणात पोलिसांनी माजी महापौर ललित कोल्हे यांच्यासह एकूण 8 जणांना ताब्यात घेतलंय. शिवसेना शिंदे गटात असलेले माजी महापौर ललित कोल्हे यांच्या मालकीचा हा फार्म हाऊस आहे. तिथेच हे कॉल सेंटर सुरू होता. तेच हे कॉल सेंटर चालवत असल्याचा पोलिसांना संशय आहे. या बनावट कॉल सेंटरच्या माध्यमातून विदेशी नागरिकांना आतापर्यंत लाखो रुपयांचा गंडा घालण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पश्चिम बंगाल आणि इतर राज्यातील तरुण या ठिकाणी काम करत होते. या तरुणांच्या माध्यमातून वेगवेगळ्या ऑनलाईन कंपन्यांचे नाव सांगून लोकांची फसवणूक सुरू असल्याचं समोर आलं आहे. 20 दिवसांपूर्वीच सुरू झालेल्या या बनावट कॉल सेंटरच्या माध्यमातून अनेक विदेशी नागरिकांची लाखो रुपयांची फसवणूक झाल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याचंही पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान या प्रकरणात जळगाव शहरातील तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल संध्याकाळी आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली होती की जळगाव शहरापासून एका 3-4 किलोमीटर अंतरावर मुमराबाद रोडला एक फार्म हाऊस आहे, LK form नावाचं. त्या ठिकाणी जे कॉल सेंटर आहे, बोगस कॉल सेंटर, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे एजंट असल्याचे बनाव करून परदेशी नागरिकांना फसवलं जातं अशी प्राथमिक माहिती मिळाली होती. रात्रीच्या वेळेला हे कॉलिंग करतात. त्याच्यावरून आम्ही माननीय पोलीस अधीक्षक जळगाव यांना त्याच्याबद्दल कल्पना दिली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशावरून आम्ही जे पथक आहे अधिकाऱ्यांचे ते तयार करून सदर ठिकाणी आज साधारण 1 वाजेच्या दरम्यान छापा टाकला. तर त्या ठिकाणी आपल्याला सदर जी बातमी आहे ती खरी असल्याचं आढळून आलं. त्याची आम्ही खातरजमा केली. तर त्या ठिकाणी 31 लॅपटॉप मिळालेले आहेत. पूर्ण एका हॉलमध्ये ते एक कॉल सेंटरचंच त्याला रूप दिलेलं आहे.
24 क्युबिकल्स आहेत, 31 तिथं लॅपटॉप मिळाले आणि सगळा जो सेटअप आहे पूर्ण, तर त्याच्यामध्ये एक दोन सिस्टीम आपल्याला ओपन मिळालेल्या होत्या. तर त्या ओपन सिस्टीममध्ये प्राथमिक तपासामध्ये जो डाटा मिळाला त्याच्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की रात्रीच्या वेळेला फॉरेन नॅशनल्सला हे कॉल गेलेले आहेत. त्याच्यामध्ये ॲमेझॉन, वेगवेगळ्या अशा प्रकारच्या कंपन्या किंवा इतर ठिकाणचे अधिकृत एजंट असल्याचं दाखवून काहीतरी <clears throat> त्यांची हे झालेलं आहे, अडचण आहे किंवा कुठल्याही अशी कारणं सांगून फसवणूक करण्याच्या उद्देशानं त्यांच्याकडून अमाऊंट ट्रान्सफर करून घेण्याचे त्याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. त्या लॉगमध्ये काही आढळलेलं आहे की अमाऊंट ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. बाकीचे सिस्टीम बंद होते, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यातला डाटा दिसलेला नाही. तर ते आम्ही सर्व हे 31 लॅपटॉप हे सीज केलेले आहेत. सदर ठिकाणी आम्हाला 4 जण संशयित मिळालेले आहेत. सबराज, शाबाज आलम, जिशान नूरी, शाकिब आलम आणि हाशीर रशीद हे प्रथमदर्शनी चौकशी केली असता कोलकात्याचे आहे असं सांगत आहेत. ते सज्ञान आहेत, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आपण, त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. <clears throat> त्यांच्याकडेच चौकशी केली असता साधारण 20 ते 25 लोक इथे काम करतात. 9 तारखेनंतर हा सेटअप झालेला आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे प्राथमिक तपासात, परंतु त्याच्याबद्दल खात्री आम्ही करत आहोत की एक्झॅक्टली कधीपासून सुरू झालं आहे. हे जे 25 जण आहेत हे टोटल मुंबईवरून सगळीकडून येऊन इथे काम करतात असं त्यांनी आम्हाला माहिती दिली. शनिवार रविवारी असल्यामुळे त्याच्यातले जवळपास 19 ते 20 जण सुट्टीसाठी गेलेत अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यांचे डिटेल्स पण आम्हाला मिळालेले आहेत, त्याच्याबद्दल आम्ही पुढची कारवाई करत आहोत. हे जे हँडलर आहेत हे मुंबईवरून हे हँडलिंग करत होते. याच्यामध्ये अकबर, आदिल आणि इम्रान असे 3 नाव आम्हाला समजलेले आहेत. याच्याबद्दल त्यांचे पूर्ण डिटेल देऊन आम्ही खात्रीशीर त्याच्याबद्दल खात्री करत आहोत. लोकल जे आहे ते हे ललित कोल्हे नावाच्या व्यक्तीचं हे LK form हे फार्म हाऊस आहे. तर त्याचे ओनर ते आहेत, त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. नरेंद्र चंदू आगारिया आणि राकेश चंदू आगारिया हे 2 व्यक्ती तिथे हे सर्व करण्यासाठी मदत करत होते. त्यांचा सहभागही दिसून आलेला आहे. त्यामुळं आता सध्या <clears throat> हे आणि अली नावाचा एक कुक होता तिथे, तो पण मुंबईवरूनच त्यांनी आणलेला आहे. तो सगळ्यांना जेवण बनवून देत होता तिथं. हे सगळी आपण माहिती आता घेतलेली आहे. हे 8 जण आपण ताब्यात घेतलेत, म्हणजे ललित कोल्हे, नरेंद्र आगारिया, राकेश आगारिया, अली, शाहबाज आलम, जिशान नुरी, शाकिब आलम आणि हाशीर रशीद. आणि बाकीच्या आरोपी आता शोध सुरू आहे.
बाकी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे याच्याबद्दलची आणि पुढील तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्याच्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
तर या प्रकरणामध्ये जे ओनर आहे त्या इमारतीचे ललित कोल्हे यांचं नेमकं या प्रकरणात काय रोल आहे सर नेमकी?
त्यांच्या मालकीची ही सगळी प्रॉपर्टी आहे, त्यांच्या प्रॉपर्टीमध्येच हे सगळं सुरू होतं, त्यामुळे प्रथमदर्शनी त्यांचा सहभाग दिसून येत आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे. त्याच्यात त्यांचा सहभाग निष्पन्न झाल्यास त्यांना त्याच्यात अटक करण्यात येईल किंवा
सर, असं म्हटलं जातं आहे की हा कॉल सेंटर जो आहे बनावट तेच चालवत होते अशी पण माहिती मिळते.
त्याच्याबद्दल आता तपासात खात्री करून त्याच्याबद्दल जी माहिती मिळेल त्यानुसार पुढची कारवाई करण्यात येईल.
किती लोकांना फसवलं, काही रक्कम काही कळवली?
ते सुद्धा आता अजून रिव्हील झालेलं नाही, ते तपासामध्ये कळेल आपल्याला तपास केल्यानंतर.
आता एकूण किती लोक ताब्यात आहेत सर?
8 जण आपल्या ताब्यात आहेत सध्या.
सर, काय गुन्हा दाखल करण्यात येईल?
त्याच्यामध्ये आता FIR काम सुरू आहे, त्यानुसार त्याच्यामध्ये जे जे इन्ग्रेडियंट आहेत त्यानुसार कलम त्याच्यात लावून हा गुन्हा दाखल करण्यात येत आहे.
ललित कोल्हे यांना पण ताब्यात घेतलं.
हो, ताब्यात घेतलेला आहे, चौकशी सुरू आहे.
ठीक.
Loknayak News.